नमस्कार, SHOBHA'S MARATHI CHANNELमध्ये तुमचं स्वागत आहे. लगेच रेसिपीला सुरुवात करते. बारीक चिरलेली मेथी, मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, ही लवंगी मिरची आहे, तुम्ही साधी पण मिरची घेऊ शकता. 4 ते 5 लसूण पाकळ्या, थोडंसं जाडमीठ, भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट. खलबत्त्यामध्ये आपण लसूण, हिरवी मिरची आणि जाडमीठ टाकून हे जाडसर कुटून घेऊ. जाड मिठाऐवजी तुम्ही बारीक मीठ पण घेऊ शकता. जाडसर हे कुटून घ्यायचं. लवंगी मिरचीमुळे ठेचा चांगला झणझणीत होतो. मेथीचा ठेचा आपण करणार आहोत. लसूण मिरची एवढंच जाडसर ठेवायचं आहे, जास्त याला बारीक करायचं नाही. गॅस चालू केला, तवा ठेवला, तवा व्यवस्थित गरम होऊ द्यायचा. तवा गरम झाला, थोडंसं तेल टाकायचं. तेल गरम झालं, थोडंसं जिरं. जिरं व्यवस्थित फुललं की बारीक चिरलेला कांदा यामध्ये टाकते. कांदा थोडासा लालसर होऊ द्यायचा. कांदा थोडासा बाजूला करून घेतला. खलबत्त्यात आपण लसूण मिरची बारीक केलं ते यामध्ये टाकलं. लसणाचा कच्चेपणा जाईपर्यंत हे परतून घ्यायचं. लसूण पटकन लालसर होतो म्हणून हे मी नंतर टाकलं, तुम्ही अगोदर टाकलं तरीही चालेल. लसूण मिरची कांदा व्यवस्थित परतून घेतला. बारीक चिरलेली मेथी यामध्ये टाकते. हे सर्व व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. गॅसची आच मोठी ठेवायची. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये टाकते. व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. 5 ते 7 मिनिटांसाठी हे व्यवस्थित परतून घ्यायचं. 5 ते 7 मिनिटं परतून घेतलं, गॅस बंद करते. हा ठेचा तुम्ही वरण भातासोबत, पोळी, बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी, पराठा यासोबत खाऊ शकता. टिफिन झणझणीत मेथीचा ठेचा तयार. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.